એઓલઈલઈયુત સ્રારારા બાકે એસએકે સીળેડ શીરણ હીરચે हाए है तकि टीक मात इसा कर आझाय है हाए भड बाखा ठाआ हाद उडी हद नां आला हाज अजग हुए आपा भू लगने ची लह अशेक हória पोलीस स्टेशन स्टेशन आपण जाऊया एक लोकांची पुतळ्या घेतली मी महाराष्ट्रात गेले जन्म झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये राहते आणि मी कायम महाराष्ट्राबद्दल मराठी भाषेबद्दल बद्दल हेच ऐकलंय की मराठी भाषा ही राजभाषा आहे आज आम्ही दिवाळीच्या निमित्ताने खरेदी करायची होती म्हणून आलो होतो आमच्या मनालाही कधी आलं नव्हतं की इथे येऊन आपण एवढं कुठं किंवा भांडला करावं लागेल किंवा एवढा घाण अनुभव येईल असं कधीच वाटलं नव्हतं झालं असं की एक महिला समोर उभी होती जिथे सामान देण्याचं काम चालू होतं काउंटरवरती मराठी मुलगा काम करत होता बहुतेक मागणी असावा अतिशय शांतपणे आणि चांगलं काम तो मुलगा करत होता पण ही बाई जी माझ्या समोरची होती ती अतिशय उर्मटपणे त्याच्याशी वागत होती सामान फेकत होती त्याच्या अंगावर त्याला ओरडत होती त्याला एसी लावायला सांगत होती खूप त्रास त्या मुलाला देत होती पण तो मुलगा अतिशय शांतपणे काम करत होता तिचं मागणं बघितल्यानंतर आमच्या माझ्या मागे जे सगळे लोक होते आणि मी होते आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की ही बाई खूप चुकीचं वागते आणि त्यात ती बाई त्याला म्हणाली की तू मराठीमध्ये बोलायचं नाही माझी हिंदीमध्येच बोल मी मराठी बोलतो मी मला हिंदी नाही मी मराठीमध्ये बोलणार एवढं स्पष्ट अगदी स्वच्छ शब्द त्या मुलांनी सांगितलं कुठेही तो मुलगा चुकीचा वागत नव्हता त्यानंतर ज्या बाईने ओरडा ओरड सुरू केली त्याच्यानंतर ती बाई म्हणाली की मराठी माणूस कचरा आहे आमच्या जीवावरती मराठी माणूस जगतो आमच्या आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र टिकत आहे हे सगळं ऐकल्यानंतर एक मराठी माणूस म्हणून मला अतिशय राग आला मी एवढंच म्हटलं की तुम्ही या भाषेत त्या मुलाशी बोललं नाही पाहिजे आणि तुम्हाला एवढा प्रॉब्लेम आहे तुम्ही मराठी शिकून घ्यायला पाहिजे जर तुम्हाला फक्त हिंदी येते तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे आमचा प्रॉब्लेम नाही आम्ही महाराष्ट्रात आहोत आम्ही मराठीच बोलणार त्यानंतर ती बाई कमीत कमी दोन वेळा माझ्या अंगावर धावून आली माझ्या मागे जे लोक उभे होते त्यापैकी काही लोकांनी तिला थांबायचा प्रयत्न केला माझ्या मिस्टरांनी तिला थांबावायचा प्रयत्न केला त्यांच्याही अंगावर ती बाई धावून गेली सीमाच्या प्रशासने खूप कमी प्रमाणामध्ये या लोकांना सपोर्ट केला खरं तर त्याच वेळेला सिक्युरिटीला बोलून त्या बाईला बाहेर काढलं गेलं पाहिजे होतं पण ते झालं नाही पण त्यानंतर मग जेव्हा आम्ही सगळं हे करत होतो त्या बाईने नाटक सुरू केलं की मला चक्कर येते आणि मग पडायचा प्रयत्न केला पडल्यानंतर मुंबईहून चालू होती की मराठी भिकारी आहे महाराष्ट्र भिकारी आहे महाराष्ट्र भिकारी आहे माझ्या राज्याबद्दल माझ्या देशाबद्दल या प्रकारची भाषा मला सहन होणारी नाही म्हणून मी मनसेचे जे आमचे सहकारी संदीप दादा किंवा आमच्या ताई आहेत या सगळ्यांना कॉल केला आणि ते आल्यानंतर गणेशदा सुद्धा कॉल केला की बाबा असं असं झालेलं आहे तुम्ही इथे या आणि सगळे तात्काळ ते लोक धावून आलेले आहेत आणि अतिशय योग्य जराब त्या बाईला आता देण्यात आलेल्या त्या बाईला पोलीस स्टेशनला पण नेलेलं आहे आणि मी खरंच सांगते महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे सगळ्या भाषा यायला हवेत मान्य आहे पण महाराष्ट्रातली मराठी ही आपली राजभाषा आणि त्या भाषेसाठी मी एक व्यक्ती म्हणून ते काम करणारच आहे आमच्या बरोबर मनसेचे सगळे सैनिक काम करणार आहेत त्यामुळे अशा लोकांना जरा बसलीच पाहिजे दिवाळीसारख्या सणामध्ये